फडणवीसांनी Manoj Jarange यांच्या मागे एसआयटी तर लावली, पण परिणामांचा विचार केला नाही. एक गाव एक उमेदवार, लोकसभा निवडणुका ट्विस्ट आणतील, पण भाजप हायकमांडला हा डोस जड जाईल. उमेदवार देण्याचा डाव भाजपला पाडण्यासाठी की ईव्हीएमवर निवडणूक न होऊ देण्यासाठी, हा विषय ट्विस्ट आणेल. बॅकफुटला गेलेले जरांगे मुरलेला माणूस काही वेळातच पुन्हा एकदा फ्रंट घेऊन जागा सुनिश्चित केली. नेमकं घडलंय काय? Manoj Jarange पाटील यांनी जेव्हापासून हा गौप्यस्फोट केलाय तेव्हा राजकीय वर्तुळामध्ये एकच चर्चा रंगू लागली. एक गाव एक लोकसभा उमेदवारासाठी पुढे येणार आहे आणि त्यासाठी एका गावातून एक उमेदवार सज्ज असणार आहे. बरं, हे सगळं नेमकं कशासाठी? एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांना बॅकफुटला आणण्यासाठी की बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यासाठी, हा मात्र प्रश्नच आहे. आताच्या घडीला Manoj Jarange पाटील भविष्यासाठी सुद्धा भाजपाला डोकेदुखीचे ठरणार आहेत. कारण म्हणजे Manoj Jarange पाटलांना जितकं मागं फेकण्याचा प्रयत्न केला जातोय तितकेच ते फ्रंट घेत आहेत. मराठा समाजाकडून मराठा समाजास ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी केली जाते. त्यासाठी Manoj Jarange पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहे. त्यानंतर महाराष्ट्र शासनानं मराठा समाजास स्वतंत्र दहा टक्के आरक्षण दिलं, परंतु हा निर्णय Manoj Jarange पाटील यांनी फेटाळला. दहा टक्के आरक्षण एकूण आरक्षणाच्या पन्नास टक्क्यांमध्ये देण्याची मागणी त्यांनी केली. आता या प्रकारानंतर लोकसभेसाठी नवीन रणनीती मराठा समाजानं तयार केली आहे. त्यात उमेदवार देण्याची तयारी सुरू केली आहे. तसेच निवडणूक ईव्हीएमवर घेण्यासाठी अडचण आणली जाणार आहे. मराठा समाजाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. Manoj Jarange यांच्या दौऱ्यानंतर धाराशिवमध्ये मराठा समाजाकडून नियोजन बैठका सुरू करण्यात आल्या. मराठा समाजानं धाराशिव लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. त्यासाठी प्रत्येक गावात एक उमेदवार उभा करण्याचा निर्धार केला आहे. तसेच भूम येथे बैठकांचे सत्र सुरू केलंय. सावरगाव येथे बैठक घेऊन गावातून तीन उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेतला आहे. Manoj Jarange पाटील यांनी मात्र निवडणूक लढण्यास आणि लढवण्यास नकार दिला. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी मराठा समाज आक्रमक झालाय. लोकसभा निवडणुकीत प्रशासनाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न लोकशाही पद्धतीने मराठा समाजाकडून होणार आहे. त्यासाठी धाराशिवमधून एक हजार उमेदवार उभे करणार आहेत. तीनशे चौऱ्याऐंशी पेक्षा जास्त उमेदवार उभे राहिल्यास ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी लागते. मराठा समाजाकडून मोठ्या संख्येने उमेदवार उभे केले गेल्यास धाराशिवमध्ये प्रशासनाला वेगळीच तयारी करावी लागणार आहे. Manoj Jarange पाटील यांच्या आंदोलनाबाबत एसआयटी चौकशी करण्याचे निर्देश विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिलेत. त्याविरोधात परभणीत अकरा मार्च रोजी सकल मराठा समाजाकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मूक मोर्चा काढण्यात येणार आहे. परभणीत सकल मराठा समाजाकडून आयोजित बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. आता हे पाहणं गरजेचं आहे की Manoj Jarange पाटील स्वतः निवडणूक लढतात की हे जे गावांमधून उमेदवार उभे राहणार आहेत यांचा नेता Manoj Jarange पाटील बनतात. या दोन्ही गोष्टींमध्ये ट्विस्ट असणार आहे. परंतु Manoj Jarange पाटील यांनी जर ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवरती निवडणुका घेऊन दाखवल्या, म्हणजे स्वतःच्या गनिमी काव्याने जर घेऊन दाखवल्या, तर मात्र फडणवीसांना हा डोस जड जाऊ शकतो. आणि विशेष करून भाजपा हायकमांड सुद्धा आता निवडणुकांच्या तोंडावरती जरांगे पाटलांना काही केलं तरी बॅकफुटला आणूही शकत नाही आणि त्यांच्यावरती कुठली कारवाई करू शकत नाही. आणि त्यामुळेच हा स्ट्रॉंग डोस फडणवीस आणि भाजपा हायकमांडला झेपेल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.